नमस्कार, आपलं मत उजनी धरण अपडेटमध्ये मी रोहन तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. दौंडमधून येणारा विसर्ग वाढल्यामुळे उजनीमधून भीमा नदी पात्रामध्ये सोडण्यात आलेला जो विसर्ग आहे त्याच्यामध्ये वाढ करण्यात आला आहे. आज रात्री म्हणजेच की वीस ऑगस्ट रात्री नऊ वाजता आलेले अपडेट आपल्याकडे आहे. उजनीमधून भीमा नदी पात्रात एक लाख पंचवीस हजार क्युसेक्स एवढा विसर्ग सोडण्यात आलेला आहे. तसेच वीरमधून आलेला चोपन्न हजार क्युसेक्सचा विसर्ग असा मिळून उजनी आणि वीर या दोन्हीमधून भीमा नदी पात्रामध्ये सध्या एक लाख पंच्याहत्तर हजार ते एक लाख ऐंशी हजार क्युसेक्स एवढा विसर्ग सोडण्यात आलेला आहे. त्यामुळे भीमा नदीला जो पुराची धोका आहे तो अजून तसा कायमस्वरूपी आहे.